ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातून रत्नागिरी येथील श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन नुकतंच संपन्न झालं. दिनांक 24 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कालावधीत झालेल्या प्रदर्शनाला पर्यटकांकडून उदंड प्रतिसाद लाभला. कोकणातील पारंपरिक खाद्याला पर्यटकांनी जास्त पसंती दाखवली. पर्यटकांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेत यावर्षी 83 स्टॉलची बांधणी करण्यात आली होती, ज्यामध्ये 64 उत्पादनांचे स्टॉल आणि 19 फूड स्टॉल होते. 50,40,068 रुपयांची उत्पादनांची विक्री झाली. तसंच 13,11,905 रुपयांची फूड स्टॉलवरील विक्री झाल्याची नोंद जिल्हा परिषदेकडून करण्यात आली. यावेळी पाककला स्पर्धा, उत्कृष्ट मांडणी, उत्कृष्ट विक्री आणि उत्कृष्ट उत्पादन या निकषांमध्ये बक्षीसही देण्यात आली.
रत्नागिरी शिरगावमधनं आलो आणि खूप चांगला अनुभव आहे. चांगले चांगले प्रॉडक्ट्स बघायला मिळाले. डिझाईन्स खूप चांगले आहेत. पर्सेस आणि सुनीता पवार यांच्या पर्सेस पण चांगले आहेत खूप आणि बाकी सगळी प्रॉडक्ट्स खाण्याची पण चांगली आहेत आणि हे डेकोरेशन पण आवडलं मला. एकदम चांगलं ऑर्गनायझेशन.
दरवर्षी येता तुम्ही?
नाही, हे पहिल्याच वर्षी आले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.